सांगायची आहे. आपल्या टेलिव्हिजन चॅनलवरती आपण लोकांनी कसं वागावं हे जे सांगता, तर ते आपण कधी वागणार आहात? सोशल डिस्टन्सिंग ठेवला पाहिजे, अशा अनेक सूचना तुम्ही करत असता, उपदेश करत असता. मला असं वाटतं या गोष्टींच्या ह्याची अंमलबजावणी तुम्ही पण केली पाहिजेत. असो, काल मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मी फोन केला होता आणि या लॉकडाऊनच्या संदर्भामध्ये मी भेटीची विनंती केली होती त्यांना, परंतु त्यांचा मला फोन आला की त्यांच्या आजूबाजूला अनेक लोक हे कोविडने पॉझिटिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे तेही स्वतः क्वारंटाईन त्यांनी स्वतःला करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे झूमवरती आपल्याला जे विषय असतील ते बोलता येतील. जर प्रत्यक्ष भेटलो असतो तर तिथेच प्रत्यक्ष आपली भेट झाली असती आणि मग काय बोलणं झालं हे मला तेव्हा सांगता आलं असतं, परंतु झूमवरती बोलणं झाल्यामुळे मला, आम्ही दोघेच जण असल्यामुळे आमच्या दोघांमध्ये काय संभाषण झालं किंवा मी काय त्यांना सूचना केल्या त्या काही आपल्यापर्यंत, जनतेपर्यंत येऊ शकल्या नसत्या, म्हणून मी आत्ता आपल्याला सर्वांना भेटतोय. या लॉकडाऊनची बातमी पुन्हा एकदा लॉकडाऊन हे जसं लोकांमध्ये पसरलं, पुन्हा एकदा पेशंटची संख्या वाढते आहे. किंबहुना किंबहुना वापरलं चालेल ना? आधी जो कोविड आला त्याच्यापेक्षा मोठी लाट ही आत्ताची म्हणता येईल की सर्वाधिक पेशंट्स हे आत्ताच्या या लाटेमध्ये आहेत. माझं काल मुख्यमंत्र्यांशी बोलणं पण झालं या विषयामध्ये की हे महाराष्ट्रातच का दिसतंय. मला असं वाटतं आपण काही गोष्टींचं खऱ्या गोष्टी काय आहेत ह्या पण आपण लोकांसमोर मांडणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. महाराष्ट्र एक औद्योगिक राज्य आहे आणि हे औद्योगिक राज्य असल्यामुळे बाहेरच्या राज्यांमधनं येणाऱ्या लोकांची संख्या देखील महाराष्ट्रामध्ये प्रचंड आहे. आज आपण बघतोय की पश्चिम बंगालमध्ये निवडणुका सुरू आहेत, शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला, इतके दिवस चालू आहेत, तिथे काही करोना बिरोना असल्या काही लाटा बिटा आपल्याला ऐकिवात नाहीत.
आणि हे महाराष्ट्रामध्येच सर्वाधिक हे सगळं चित्र उभं राहतंय की अख्ख्या हिंदुस्थानामध्ये महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जिकडे फक्त करोना आहे आणि बाकीच्या राज्यामध्ये नाही आहे. याची दोन कारणं, एक म्हणजे बाहेरच्या राज्यांमधनं आपल्याकडे येणारी माणसं रोजच्या रोज, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या राज्यांमध्ये करोना पेशंट्स मोजले जात नाही आहेत आणि ते मोजले जात नसल्यामुळे तिकडचे आकडे येत नाही आहेत आणि फक्त महाराष्ट्रातले आकडे हे समोर लोकांच्या समोर येतात आणि महाराष्ट्रामध्ये सगळी ही परिस्थिती आहे असं आपल्याला वाटतंय. तिथेही तीच परिस्थिती असणार, फक्त मोजले तर कळतील. तुम्हाला आठवत असेल तर त्या गेल्या लॉकडाऊनच्या वेळेला जेव्हा अनेक इथे काम करत असलेले बाहेरच्या राज्यांमधले कामगार लोक हे त्या त्या राज्यांमध्ये निघून चालले होते आणि त्या राज्यांमध्ये निघून जात असताना मी एक सूचना केली होती त्यावेळेला सरकारला की <clears throat> हे जेव्हा परत येतील त्यावेळेला ह्यांची एकतर मोजणी करा आणि ह्यांची चाचणी करा की यांना करोना नाही ना, कोविड नाही ना. असल्या कोणत्याही प्रकारच्या चाचण्या ह्या सरकारतर्फे केल्या गेल्या नाहीत. आलेली माणसं, गेलेली माणसं सोडा, पण येत असलेली माणसं ही निदान आपण मोजली देखील नाहीत. त्याच्यामुळे कोण येतंय कोण जातंय हे जर समजा आपल्याला या गोष्टींचा थांगपत्ता लागणार नसेल तर आज करोना आहे, उद्या अजून काहीतरी असेल. हे दुष्टचक्र न थांबणार आहे. आपण या सगळ्या गोष्टींना वेळीच बंधनं घालत नाही आहोत. कोणी येतंय कोणी जातंय आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामधला नागरिक हा घरामध्ये अडकून पडतोय. हे काही चित्र चांगलं नाही आहे. परत परत लॉकडाऊन उभं राहणं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचीच वाताहत होणं, नोकरी करत असलेल्या लोकांची होणं, व्यापाऱ्यांचीही होणं, तुमच्या विद्यार्थ्यांचीही होणं, हे काही चांगलं लक्षण नाही. त्यामुळे मी काल त्यांच्याशी बोलत असताना माझ्याकडे अनेक तक्रारी आल्या गेल्या दोन चार दिवसामध्ये, आठवड्याभरामध्ये, आणि अनेक सूचना देखील आल्या. मी काही तक्रारींचा पाढा वाचला नाही, मी सूचनांचा पाढा वाचला आणि त्याच्यापैकी काही सूचना ज्या मी त्यांना केल्या ते काढून टाक. काही सूचना मी ज्या काही त्यांना केल्या त्या मी फक्त आपल्यासमोर आणि आपल्या मार्फत जनतेसमोर मी वाचून दाखवतोय. पहिला विषय होता उत्पादनाबाबत, की ज्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत, मोठ्या तर उद्योग कारखाने मोठे आहेतच, त्यांना परवडू शकतं, परंतु जे छोटे व्यापारी आहेत, छोटे कारखानदार आहेत, त्यांना उत्पादन चालू ठेवायला सांगितलेलं आहे, पण विक्री करायची नाही म्हणून सांगितलंय. आता उत्पादन करून जर विक्री होणार नसेल तर ते उत्पादन कशासाठी करतील?
आणि केलेलं उत्पादन त्यांनी ठेवायचं कुठे? आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आठवड्यातून ही जी दुकानं आहेत जिथे विक्री होऊ शकते, हे आठवड्यातून किमान दोन ते तीन दिवस ही तुम्ही किमान उघडी ठेवली पाहिजेत. जर ते उत्पादन करत असतील तर त्यांना त्याची विक्री पण झाली पाहिजे, तर त्या उत्पादनाला काहीतरी अर्थ आहे. आणि म्हणून हे जे सगळे छोटे व्यापारी आहेत यांना आठवड्यातून किमान दोन वेळा किंवा तीन वेळा तरी दुकानं उघडी ठेवण्यासाठी तुम्ही मुभा द्यावी. दुसरी सूचना होती म्हणजे बँकांची जबरदस्ती. या सगळ्या अख्ख्या दिवसांमध्ये व्यवसाय सगळे बंद आहेत, अनेक लोकांनी अनेक गोष्टी घेतलेल्या आहेत, बँकांचे हप्ते आहेत. आपण समजू शकतो की बँकांकडे पैसे परत गेले पाहिजेत, परंतु लोकांकडे पैसे असतील तर ते बँकांकडे परत जातील ना. आणि त्याच्यामुळे सर्व ह्या ज्या काही बँका आहेत या सर्व बँकांशी राज्य सरकारने बोलून घ्यावं की ही जी, कारण अनेक ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की हे सक्तीने वसूल केले जात आहेत. तर आता हे तीस, मला असं वाटतं एप्रिलपर्यंत ना, हे तीस एप्रिलपर्यंत आहे, तोपर्यंत लोकांनी काय करायचं, हप्ते कसे भरायचे?